सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना मारहाण. कोल्हापुरातील पत्रकार संघटनांची दसरा चौकात उग्र निदर्शने. कसबा वाळवे, बिद्री, मुरगुड, गारगोटी, कागल यासह ठिकठिकाणी जिल्ह्यातील पत्रकार संघाच्या वतीनं शिंदे शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष जमादार खान यांचा निषेध. दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे यांना शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचे कोल्हापुरात तीव्र पडसाद उमटले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, कोल्हापूर प्रेस क्लब आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं दसरा चौकात उग्र निदर्शने करून पत्रकारांनी राजेखान जमादार यांचा निषेध नोंदवला. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दसरा चौकात जमलेल्या पत्रकारांनी जोरदार निदर्शने करत राजेखान जमादार यांना शिवसेना जिल्हाप्रमुख पदावरून हटवण्याची मागणी केली. राजेखान जमादार यांना अटक करून त्यांच्या विरोधात कारवाईच्या मागणीच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी बोलताना सकाळ वृत्तपत्र समूहाचे वृत्त संपादक तानाजी पोवार यांनी घडलेली घटना निंदनीय असून सकाळ वृत्तपत्र समूहाने याची गंभीर दखल घेतल्याचं सांगितलं. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष धीरज रुकडे यांनी झालेल्या घटनेचा निषेध नोंदवताना मुरगुड पोलीस ठाण्याने याबाबत गुन्हा दाखल केल्याबाबत समाधान व्यक्त केले. कोल्हापूर प्रेसच्या अध्यक्ष शीतल धनवडे यांनी पत्रकारांना झालेल्या मारहाणीचे प्रकार खपवून घेतले जाणार नसल्याचा इशारा दिला. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रोकडे, जिल्हा सचिव नवाब शेख, जिल्हा संघटक विनोद नाझरे, जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष अनिल पाटील, कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे, उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष बाजीराव फराकट्टे, राज्य मराठी पत्रकार संघाचे शहर संघटक सागर शेरखाणे, शहर उपाध्यक्ष फरीद शेख, रोहन भिवगडे, राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बकरे, सुशांत पोवार, आदम फकीर, एन एस पाटील, निरंजन पाटील, अभिजित हुक्केरीकर, संग्राम काटकर, डॉक्टर युवराज मोरे, लोकमतचे विश्वास पाटील, सकाळचे सुनील पाटील, गौरव डोंगरे, लुमाकांत नलावडे आदी उपस्थित होते. कसबा वाळवे येथे निषेध. मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार व त्यांच्या साथीदारांनी दैनिक सकाळचे बातमीदार प्रकाश तिराळे यांना मारहाण केल्याच्या घटनेचा कसबा वाळवे पत्रकार संघाच्या वतीनं येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर निषेध सभा घेण्यात आली. यावेळी विविध दैनिकांच्या व वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींनी जमादार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत त्यांच्या अटकेची मागणी केली.
या प्रसंगी बोलताना पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश तराळ व बाजीराव सुतार म्हणाले, लोकशाहीच्या रक्षणाची जबाबदारी पेलणारा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार भूमिका पार पडत असतात. अन्यायी, अत्याचारी, दुःखी, पीडित घटनांना प्रसिद्धी देऊन अन्यायग्रस्त सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं प्रामाणिक काम पत्रकार करत असतो. पण पत्रकारांवरच अशा प्रकारचे हल्ले होणे ही घटना अतिशय निंदनीय व लोकशाहीला बाधा आणणारी आहे. अशा घटनांना दखल घेऊन राजकीय दबाव झुगारून पोलिसांनी या घटनेचा त्वरित तपास करून मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी यावेळी पत्रकारांच्या वतीनं करण्यात आली. जेणेकरून पुन्हा अशा प्रकारे पत्रकारांवर हात उचलण्याचं धाडस कोणीही करणार नाही. यावेळी आर वाय सुतार, बाजीराव सुतार, महेश पाटील, अविनाश तराळ, सुनील पाटील, अनिल पाटील, गजानन संकपाळ, नामदेव कुसाळे, अमित कांदळकर, कुलदीप खोत आदी पत्रकार उपस्थित होते. यासह कसबा वाळवे, बिद्री, राधानगरी, गारगोटी, मुरगुड, कागल, कोल्हापूर अशा ठिकठिकाणी शिंदे शिवसेना गटाचे जिल्हाध्यक्ष जमादार खान यांचा निषेध करण्यात आला.
मुख्यमंत्र्यांनी कारवाई केलीच पाहिजे. जमादारवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई.
हल्ला करणाऱ्या राजेखान जमादारचा.
एकजुटीचा राजेखान जमादारचं करायचं काय? राजेखान जमादारचं करायचं काय? राजेखान जमादार कोण रे? राजेखान जमादार कोण रे? पत्रकारांच्यावर हल्ला करणारा राजेखान जमादारचा, पत्रकारावर हल्ला करणारा गुंड राजेखान जमादारचा. अरे आवाज दो! अरे आवाज दो! अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. राजेखान जमादारला अटक, राजेखान जमादारला अटक, गुंड राजेखान जमादारला अटक. पत्रकाराच्यावर हल्ला करणारा राजे राजेखान जमादारचा, पत्रकारावर हल्ला करणारा जमादारचा.
काल मुरगुड येथे दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो.
पत्रकारांच्यावर जीवघेणा हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून होताना दिसत आहे. आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल. आज कोल्हापूर शहरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती राजर्षी शाहूंच्या नगरीमध्ये जर असा पा- प्रकार होत असेल की एखाद्या पत्रकाराला बातमी लावली म्हणून त्याचं पोटशूट ठेवून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करणं हे शोभणारं नाही आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेला. त्यामुळे कोल्हापूरच्या नेत्यांनी या अशा गुंड प्रवृत्तीच्या राजेखान जमादारला पदावरून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी आम्ही कोल्हापूरच्या पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार बांधवांच्या वतीनं मागणी करतो. आणि याबाबत असा पुन्हा प्रकार घडू नये याची नोंद पत्रकार बांधवांनी सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि याबाबत संरक्षणात्मक उपाययोजना सुद्धा करायला पाहिजेत. आणि यामधून मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मी यामध्ये कौतुक करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली. आणि जर दिवसेंदिवस असे प्रकार व्हायला लागले तर मी पोलीस पोलीस अधीक्षकांना आवाहन करतो की आम्हाला पत्रकार बांधवांना तुम्हाला बंदुकीचे लायसन द्यावे लागतील साहेब, कारण आम्हाला पण आमची कुटुंब आहेत, आम्हाला पण आमचा जीव आहे. तर या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. राजेखान जमादार यांची हकालपट्टी करण्याची आम्ही मागणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
दूधसाखर न्यूजसाठी कोल्हापूरहून संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळसर.